ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणीजवळ ऊस ट्रॅक्टर ट्रॉलीला कारची मागून जोराची धडक. अपघातात इचलकरंजीचे तिघेजण गंभीर जखमी. पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावर ऊस भरून जाणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीला कारने मागून जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात कारमधील तिघे गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवारी रात्री घडली. कारचालक अनवर पठाण वयवर्ष 42, गजानन कट्टी वयवर्ष 55 व त्यांच्या पत्नी सुरेखा कट्टी व वयवर्ष 50 राहणार इचलकरंजी अशी जखमींची नावे असून त्यांच्यावर कोल्हापूर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ट्रॅक्टर चालक सुरेश कांबळे राहणार शेट्टीहळ्ळी तालुका हुक्केरी हा निपाणीच्या दिशेने येत होता. त्याची ट्रॅक्टर ट्रॉली शहराबाहेरील महात्मा गांधी रुग्णालयाजवळील भुयारी मार्गावर आली असता गोवा येथून इचलकरंजीकडे जाणाऱ्या कारवरील चालक अनवर पठाण यांचा ताबा सुटल्याने हा अपघात घडला. अपघाताची माहिती मिळताच रुग्णवाहिकेतून वैद्य अधिकारी गुरुलिंगाप्पा यांनी पोलिसांसह रस्ते देखभाल भरारी पथकाला पाचारण केलं. घटनास्थळी रस्ते देखभाल अवताडे कंपनीच्या भरारी पथकाचे निरीक्षक अक्षय सारापुरे व शहर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षक उमा देवी यांनी पाहणी केली. घटनेची नोंद शहर पोलीस ठाण्यात झाली आहे. CPI BS Talwar यांनीही घटनास्थळी पाहणी केली. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.